माझं नाव आरोही आहे. आज सिंगापूरमध्ये एअर होस्टेसच्या प्रशिक्षणासाठी माझा पहिला दिवस होता आणि मी खूप आनंदात आणि उत्साहात होते. बऱ्याच प्रतीक्षेनंतर अखेर तो दिवस आला होता. माझ्या स्वप्नांकडे आज पहिलं पाऊल टाकलं होतं. माझ्यासोबत आणखीन 4 मुली होत्या आणि आजपासून आमच्या गटाचं प्रशिक्षण सुरू होणार होतं. आमच्या आधीचे 2 गट प्रशिक्षण घेऊन गेले होते. तेव्हापासून मी याच दिवसाची वाट पाहत होते. आम्हाला तयार होण्यासाठी फक्त अर्धा तास देण्यात आला होता. अर्ध्या तासात आम्ही सर्व मुली तयार होऊन खाली पोहोचलो. तेव्हा आम्हाला घेण्यासाठी आलेले लोक मला खूप विचित्र वाटले. पण सारिका मॅडमचं बोलणं आम्ही टाळू शकत नव्हतो. म्हणून आम्ही सर्वजणी गाडीत बसून रस्त्याकडे निघालो. मला रस्ता अनोळखी वाटला म्हणून मी पुढे बसलेल्या मॅडमला विचारलं, मॅडम, आपण कुठे चाललो आहोत? माझ्या प्रश्नावर त्या बोलल्या, हे तुमचं शहर नाही, हे सिंगापूर आहे. इथले प्रशिक्षणाचे नियम वेगळे आहेत. त्यामुळे गप्प बसून राहा. मॅडमचं बोलणं ऐकून मला इतर मुलींसमोर लाजल्यासारखं झालं. त्यानंतर मी एकही शब्द तोंडातून काढला नाही. संपूर्ण रस्त्यात मी शांत बसून राहिले. गाडी बरीच वेळ चालली. मग आम्ही एका विशिष्ट ठिकाणी येऊन थांबलो. मॅडमनी आम्हा सगळ्यांना गाडीतून उतरायला सांगितलं आणि आम्ही त्यांच्या मागोमाग आत गेलो. तो एक मोठा अपार्टमेंट होता आणि त्यात सगळीकडे अंधार होता. त्यांनी आम्हाला एका तळघरात नेलं. मॅडम म्हणाल्या, प्रशिक्षणापूर्वी तुम्हाला 2 आठवड्यांसाठी एक परीक्षा द्यावी लागेल. एका मुलीने विचारलं, मॅडम, कसली परीक्षा? आम्ही सर्व परीक्षा पास करूनच इथंपर्यंत पोहोचलो आहोत. मॅडम म्हणाल्या, तुमचं धैर्य आणि सहनशक्ती पाहिली जाईल. जोपर्यंत तुमच्यात धैर्य आणि सहनशक्ती नसेल तोपर्यंत तुम्ही यशस्वी होऊ शकत नाही. मी मनातल्या मनात विचार केला, माझ्यासोबत काहीतरी चुकीचं घडतंय की काय? सिंगापूर तर चांगल्या लोकांचं शहर आहे. मी इथे सावध राहायला हवं होतं. आम्ही शांतपणे उभ्या राहून मॅडमचं बोलणं ऐकत होतो. तेव्हाच आमच्यासमोर ग्लासमध्ये रस ठेवला आणि त्या म्हणाल्या, यात कारल्याचा रस आहे, तो प्या. मी यापूर्वी कधीही कारल्याचा रस प्यायले नव्हते, पण स्पष्ट होतं की ही आमची परीक्षा होती. मी इतक्या दूर माझं करिअर घडवायला आले होते. एका सामान्य रसापुढे मी हार मानू शकत नव्हते. सगळ्या मुलींमध्ये मी सर्वात आधी बाटलीचं झाकण उघडलं. पुन्हा एकदा माझ्या मनात संशय डोकावला, हे लोक आमच्यासोबत काहीतरी फसवणूक तर करत नाहीयेत ना? पण मला आठवलं, आमच्या आधीच्या गटात माझी मैत्रीण होती आणि ती पास झाली होती. या विचाराने माझ्या मनाला दिलासा मिळाला आणि मी बाटलीचं झाकण उघडून तो कडू रस एका दमात पिऊन टाकला. मला बघून बाकीच्या मुलींनीही नाईलाजाने तो रस पिऊन घेतला आणि त्या बसल्या. पण मला काहीतरी वेगळं जाणवत होतं. माझं डोकं गरगरू लागलं होतं. मी डोळे उघडे ठेवण्याचा खूप प्रयत्न केला, पण माझे डोळे मिटले जात होते. त्या रसात असं काय होतं मला कळलं नाही, पण माझ्यासमोर जमीन फिरत असल्यासारखं मला जाणवत होतं. मॅडमनी आपल्या नोकरांना इशारा केला आणि सांगितलं, या मुलींना एका खोलीत बंद करा.
त्या आणखी काहीतरी बोलत होत्या, पण ऐकण्याआधीच मी माझं भान गमावले. मी भारतातून आलेली एक गरीब मुलगी होते, जी सिंगापूरमध्ये आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी, स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी आले होते. माझा जन्म एका गरीब कुटुंबात झाला होता. माझ्याकडे एकच चांगली गोष्ट होती, ती म्हणजे मी गरीब असूनही खूप सुंदर दिसत होते. जे कोणी मला एकदा पाहत असे ते पाहतच राहायचे. आम्ही पाच भावंड. गरीब असूनही माझ्या वडिलांनी खूप कष्ट करून आम्हाला शिकवलं. वडील म्हणून त्यांनी आपल्या सर्व जबाबदाऱ्या खूप चांगल्या प्रकारे पार पाडल्या. पण एके दिवशी वडिलांना लकवा मारला आणि ते अंथरुणाला खिळले. आता घराची सर्व जबाबदारी माझ्यावर आली. मी एका खाजगी शाळेत नोकरी धरली. आमच्या घराचा खर्च, वडिलांची औषधं यासाठी पैसे जुळवणं खूप कठीण जात होतं. माझा पगार खूप कमी होता. मला अशी नोकरी करायची होती जिथे मला चांगला पगार मिळेल. माझी एक मैत्रीण होती, तिचं नाव मानसी होतं. ती इंग्लिशचा कोर्स करत होती. जेव्हा तिला माझ्या घरची परिस्थिती कळली तेव्हा ती मला म्हणाली, मी कोर्स करून विदेशात जाणार आहे. तिथे खूप पैसा आहे. तू सुद्धा विदेशात नोकरी शोध. तू सुंदर आणि शिकलेली आहेस. तुला बाहेर लगेच नोकरी मिळेल. मी तिच्या बोलण्याचा विचार केला. मला एअर होस्टेस बनण्याची खूप आवड होती. लहानपणापासूनच हे माझं स्वप्न होतं. पण आमच्या कुटुंबातील मुलींना विदेशात जाऊन नोकरी करण्याची परवानगी नव्हती. तरीही माझे वडील मला नेहमी म्हणायचे, तुला जे करायचं आहे ते कर, तुला कोणी अडवणार नाही. वडिलांच्या पाठिंब्यामुळे मी मित्राचं बोलणं ऐकून विचार करू लागले की मी सुद्धा विदेशात जाऊन चांगली नोकरी करावी, पैसे कमवावेत आणि वडिलांच्या उपचारासाठी पैसे जमा करावेत. याच विचाराने मी सोशल मीडियावर नोकरी शोधायला सुरुवात केली. माझी मैत्रीण मानसी विदेशात गेली. तिने मला फोनवर सांगितलं की तिला चांगली नोकरी मिळाली आहे. तिचा पगारही चांगला आहे. तिला बघून माझ्या मनातही इच्छा निर्माण झाली. शिक्षिकेच्या या कमी पगारातून काही होणार नाही. वडिलांचा उपचार, घरचा खर्च आणि लहान भावंडांचा शिक्षण खर्च इतक्या कमी पैशात भागणार नव्हता. या सर्व विचारांनी मला वेड लावलं होतं. मी फेसबुकवर अशी पानं फॉलो केली होती जिथून मला दुसऱ्या देशांमधून आलेल्या नोकऱ्यांची माहिती मिळत होती. असंच एके दिवशी मी सोशल मीडियावर एक जाहिरात पाहिली, ज्यात एअर होस्टेसच्या विनामूल्य प्रशिक्षणाबद्दल लिहिलं होतं आणि एका महिन्यानंतर नोकरी मिळणार होती. ही जाहिरात पाहून मी खूप आनंदी झाले आणि लगेच कॉल केला. तिथल्या एका महिला अधिकाऱ्याने मला सांगितलं की ही फक्त मुलींसाठी मोफत प्रशिक्षण योजना आहे, जी एक महिन्यासाठी चालू आहे आणि त्यासाठी कोणतीही फी नाही. मी त्यांना विचारलं की हे प्रशिक्षण कुठे आहे? त्यांनी मला सिंगापूरचा पत्ता दिला. दुसऱ्याच दिवशी मी तिकीट घेऊन सिंगापूरसाठी निघाले. मी थेट त्याच पत्त्यावर पोहोचले जिथे तिने सांगितलं होतं.
तिथे मला सारिका नावाच्या एका मुलीने भेटून सांगितलं, आजपासून तू इथेच राहशील आणि उद्यापासून तुझं प्रशिक्षण सुरू होईल. माझ्यासोबत आणखी 4 मुली होत्या. माझ्या आधी 2 गटांचं प्रशिक्षण पूर्ण झालं होतं आणि त्या निघून गेल्या होत्या. मी माझ्या नशिबावर खूप खुश होते. दुसऱ्या दिवसांपासून आम्हा 5 मुलींचं प्रशिक्षण सुरू झालं. तिथल्या सारिका मॅडम आम्हा पाचही मुलींना वेगवेगळी कामं करायला सांगत होत्या. कधी बागेची साफसफाई, कधी कपडे धुणे, तर कधी स्वयंपाक करणे. मला हे प्रशिक्षण अजिबात वाटत नव्हतं. असं करत करत 10 दिवस झाले होते. एके दिवशी आमच्या मॅडमनी आम्हाला पुन्हा तो कडू कारल्याचा रस पिण्यास दिला. तो खूप कडू होता. मी पाहताच पिण्यास नकार दिला तर मॅडम मला ओरडू लागल्या आणि म्हणाल्या, जर तू प्यायली नाहीस तर तुला इथून काढून टाकलं जाईल. नको असूनही मला तो कडू रस प्यावा लागला. एके दिवशी मी तिथल्या गार्डला विचारलं, इथे कसलं प्रशिक्षण असतं? तो मला काहीतरी सांगणारच होता की तेवढ्यात मॅडम आल्या आणि मला ओढून त्यांनी आत पाठवलं. मी खोलीत येऊन विचार करू लागले की तो माणूस काय सांगणार होता. आणि मग काही दिवसांनी तो गार्ड माझ्याकडे आला आणि म्हणाला, मी तुम्हाला इथे सारिका मॅडमचं सत्य सांगायला आलो आहे. याआधी तो काही सांगणार तोच अचानक आवाज ऐकू आला. आवाज ऐकून सगळे जागे झाले होते. यामुळे त्याला त्या खोलीतून पळून जावं लागलं. गार्ड गेल्यावर मी गोंधळून गेले की इथे नेमकं काय चाललंय. मला काहीच समजत नव्हतं. माझ्याकडून काही चूक तर होत नाहीये ना? आता मला खूप भीती वाटू लागली होती. मॅडमनी पुन्हा आम्हाला तोच कडू रस दिला, पण आज मी तो प्यायले नाही. मी तोंडात ठेवला आणि खोलीत येऊन एका बाजूला थुंकून टाकलं. मी पाहिलं की तो गार्ड जो मॅडमबद्दल काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होता तो कुठेतरी निघून गेला होता. 2 दिवसांनी आमची पहिली परीक्षा होती. मॅडमनी आम्हाला गाडीत बसवून तिसऱ्या मजल्याकडे नेलं. माझं हृदय जोरजोरात धडधडत होतं. मी माझ्यासोबतच्या मुलींना हलवून पाहिलं तर त्या कारल्याचा रस पिऊन बेशुद्ध झाल्या होत्या. मी त्यांच्या तोंडावर पाणी मारलं. मी त्यांना शुद्धीवर राहायला सांगितलं, पण 2 मिनिटांनंतर त्या पुन्हा नशेत झोपून जायच्या. त्या रसात त्यांनी नक्कीच गुंगीचं औषध मिसळलं होतं. मी या संकटात एकटी होते. ती गाडी एका हॉटेलसमोर येऊन थांबली. मी सुद्धा लगेच त्या मुलींप्रमाणे बेशुद्ध असल्याचं नाटक केलं. 3-4 माणसांनी आम्हाला बाजूला धरून बाहेर काढलं आणि जवळजवळ फरफटत आत घेऊन जाऊ लागले. मी थोडे डोळे उघडून पाहिले तर 3-4 परदेशी लोक तिथे बसले होते. सिगारेट आणि दारू पित होते. आम्हा सर्व मुलींना त्यांच्याजवळ पडलेल्या सोफ्यावर झोपवलं गेलं. ती मॅडम त्या परदेशी लोकांशी बोलू लागली. त्यांच्या बोलण्यावरून मला अंदाज आला की मॅडम आम्हा पाचही मुलींना या परदेशी लोकांच्या हवाली करायला आले आहेत. मॅडम म्हणत होत्या, मी त्यांना ते बेशुद्धचे औषध पाजले आहे. अजूनही त्या शुद्धीवर नाहीत. जशा परिस्थितीत तुम्हाला हव्या होत्या तशाच आहेत.
तो परदेशी माणूस खूप जोराने हसला. थोड्या वेळाने जेव्हा मॅडम आणि त्या परदेशी माणसाचा व्यवहार पूर्ण झाला आणि त्या पैशांनी भरलेली बॅग घेऊन जायला लागल्या, तेव्हा माझं डोकं चाललं. कोणी आमच्याकडे पाहत नव्हतं. मी माझ्याजवळ उभ्या असलेल्या गार्डच्या पॅन्टमधून पिस्तूल हिसकावलं आणि त्याला विचारलं, आमचे पासपोर्ट कुठे आहेत? कारण एअरपोर्टवर उतरताच आमचे पासपोर्ट आमच्याकडून काढून घेतले गेले होते. मी त्याच्याशी बोलत होते, तोच परदेशी माणसाने हुशारी दाखवली आणि धावत येऊन माझ्या हातातून पिस्तूल हिसकावलं. मी मॅडमला म्हणाले, आम्ही तुमचं काय बिघडवलं आहे? आम्हाला आमच्या देशात परत जाऊ द्या. आम्ही कोणालाही तुमच्याबद्दल काही सांगणार नाही. मॅडमनी माझ्या तोंडावर एक जोरदार थप्पड मारली आणि म्हणाल्या, इतकं मोठं नियोजन करून आणि इतका पैसा खर्च करून मी तुम्हाला इथे यासाठी आणलं नाही की तुम्ही परत जावं. मी तुम्हाला या परदेशी लोकांच्या स्वाधीन करून जात आहे. हे तुम्हाला नेहमी इथेच ठेवतील आणि तुम्ही या महालात कैदी बनून राहाल. आता तुम्ही आपल्या देशात आणि आपल्या आईवडिलांकडे परत जाण्याचा विचार सोडून द्या, कारण तुम्ही कायम इथेच राहाल. मी रडू लागले. त्या म्हणाल्या, हो, आधीच्या मुलींना आम्ही त्यांच्या ठिकाणावर पोचवलं आहे. फक्त तुमच्या 5 मुलींचा गट राहिला होता. मी तुम्हाला फसवून इथे बोलावलं की तुमचं स्वागत आहे आणि तुम्ही सर्व मूर्ख मुली नोकरीच्या लालसेपोटी सत्य न जाणता आमच्या बोलण्यात अडकून इथे आलात. मॅडम म्हणाल्या, आता तुम्हाला या परदेशी लोकांच्या स्वाधीन केलं आहे. आता मी निघते, तुम्ही इथेच राहा. मॅडम बॅग उचलून जायला लागल्या होत्या तेव्हा समोरून आवाज आला आणि मी आश्चर्यचकित झाले. समोर तो गार्ड होता, पण त्याच्यासोबत खूप लोक होते आणि काही मुलीही होत्या. मॅडम ओरडल्या, मी तुला तर विकलं होतं. तू त्या माणसाच्या तावडीतून कसा सुटलास? तुझं बाहेर पडणं अशक्य होतं. तो म्हणाला, मी गार्ड नाही, एक पोलीस अधिकारी आहे. दुसऱ्या देशातून मुलींना नोकरीचं आमिष दाखवून इथे सिंगापूरमध्ये आणणाऱ्या आणि मग बेशुद्धाचं औषध पाजवून त्यांना कमजोर करणाऱ्या, जेणेकरून त्या स्वतःचा बचाव करू शकणार नाहीत, अशा धोकादायक टोळीला पकडण्यासाठीच आम्हाला हे प्रकरण हाताळण्यासाठी पाठवलं गेलं होतं. त्यांचे पासपोर्ट आणि मोबाईल काढून घेतले जातात, जेणेकरून त्या कोणाशीही संपर्क साधू शकत नाहीत आणि इथून परतही जाऊ शकत नाहीत. म्हणून या टोळीला पकडण्यासाठी आम्ही योजना आखली, जेणेकरून या नीच कामात कोण सामील आहे हे कळू शकेल. या काही भारतीय मुलींनी तुमच्याकडून सर्व माहिती काढून आम्हाला दिली. तुम्ही मागील 2 गटातील ज्या मुलींना विकलं होतं त्यांना आम्ही मुक्त केलं आहे. आता त्या मुली आपापल्या घरी पोहोचतील. मॅडमला विश्वास बसत नव्हता की त्या पकडल्या गेल्या आहेत. आता त्यांचा खेळ संपला होता. त्या जिंकलेली बाजी हारल्या होत्या. मी त्या गार्डचे मनपूर्वक आभार मानले. अधिकारी म्हणाला, गरीब मुली लालसेपोटी चुकीच्या कामाला बळी पडतात आणि इथे आयुष्यभर कैद होऊन राहतात. तुमच्यासारख्या मुलींनी विचारपूर्वक पाऊल उचलायला हवं. कोणताही निर्णय घेण्यापूर्वी माहिती घ्यावी आणि मगच कोणावरही विश्वास ठेवावा. मी अधिकाऱ्याला म्हटलं, तुम्ही अगदी बरोबर म्हणत आहात सर.
आजपासून मी कधीही घाईघाईत कोणताही निर्णय घेणार नाही. हा माझ्या आयुष्याचा खूप कडू अनुभव होता, ज्यात माझी इज्जत थोडक्यात वाचली होती. मित्रांनो, आशा आहे आजची ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.